हिंदू देवी देवता, वारकरी संप्रदाय, महापुरुष या सर्वांवरतीच अचकट विचकट हावभाव करणाऱ्या सुषमा अंधारे, तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाचशे एकोणपन्नास मतं पडली होती आणि तुम्ही आमचे नेते खासदार तटकरे साहेबांवरती बोलणं म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही सूर्यावरती थुंकण्यासारखं आहे. तुमची शिल्लक गटाची कालची झालेली सभेवरती शासनाने करमणूक कर लावला पाहिजे, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून शिवसेनेमध्ये गेलेल्या सुषमा अंधारे ह्या निष्ठेचे धडे त्या स्टेजवरती देत होत्या. शरद पवार हे आमचे नेते कधीच होऊ शकत नाही असे म्हणणाऱ्या अनंत गीतेच्या प्रचारासाठी त्या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा गनिम हा रायगडच्या मातीत येऊन त्या ठिकाणी प्रमुख वक्ता बनला होता. सर्वात मोठी घराणेशाही रायगडमधील असलेले पाटील घराणं हे घराणेशाहीच्या वार्ता त्या ठिकाणी सांगत होत्या. अनिल भाऊ तटकरे चालतात पण सुनील तटकरे चालत नाहीत अशा पद्धतीचं वातावरण त्या स्टेजवरती निर्माण झालं होतं. आणि तुम्ही जे सारं काही बोलत होता ते फक्त आणि फक्त टीका, टीका आणि टीकाच. परंतु एक रायगडकर म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या ह्या टीका टिप्पणीच्या राजकारणाने रायगडचा विकास होणार नाही, तर रायगडचा विकास तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात आणि केंद्रामध्ये एकाच मताचं सरकार असल्यावरच त्या ठिकाणी होणार आहे. तुम्ही म्हटलात की वाजवा तुतारी सुषमा अंधारे ताई, पण मुतारी बांधून तुतारी वाजत नसते. तर खऱ्या अर्थाने रायगडचा विकास करायचा असेल तर आमच्यातील आमच्यामध्ये चोवीस तास असणारा उमेदवार आणि विकासाची गती वाढवणारं घड्याळ चिन्ह असलेले तटकरे साहेबच रायगडकरांच्या विकासाचे खरे शिल्पकार ठरतील. त्यामुळे निष्क्रिय खासदारांना घरी बसवून सक्रिय खासदार आणि रायगडचा खरा वारकरी ह्या कोकणच्या भूमिपुत्र हा खऱ्या अर्थाने लोकसभेमध्ये रायगडची जनता त्यालाच पाठवेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.